नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी NIKHIL SAWANT तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत रायगड किल्ल्यावर. याआधीसुद्धा 3 वर्षापूर्वी आम्ही रायगड किल्ल्यावर आलो होतो आणि हा माझ्यासोबत आहेत मनोज पाटील, या ऑफिसचे मित्रपरिवार घेऊन आलो आहोत.
जय शिवराय मित्रांनो, लहानपणापासून रायगडावरती जायची इच्छा होती आणि अचानक आमचा प्लॅन ठरला रायगडावरती जायचं. गाडीच मिळत नव्हती, पण सगळं ओके झालं आणि आज पोचलोय. आता उत्सुकता एकच, रायगडावरती जायचं आणि महाराजांचं दर्शन घ्यायचं.
आणि आज आम्ही स्पेशली रिक्षा घेऊन आलो आहे. रिक्षा भेटली शेवटी. याचे पप्पा बोलले की पप्पांनी रिक्षा दिली आधी आम्हाला, ते पप्पांची रिक्षा घेऊन आम्ही आज रिक्षा घेऊन आलो. तर 8 वाजता आम्ही रात्री इकडे 4 वाजता रूम बुक केला होता, पण त्याच्या काळाला सकाळी 8 वाजता पोचलो आणि आता डायरेक्ट आंघोळी करून न झोपता आम्ही आता किल्ल्यावर चाललो आहोत. माझ्यासोबत आहे स्वप्नील वरेकर, तर त्याचेसुद्धा 2 शब्द ऐका.
माझे दोन शब्द म्हणजे मी आलोय पहिल्यांदाच रायगडावरती आणि मला आतून खूप अशी उत्सुकता आहे महाराजांच्या भेटीची.
हां, ह्यानी मला जेव्हा आम्ही ऑफिसमध्ये बसत होतो, ह्याचं कायम ठरलेलं असायचं की आज आपण जाऊ रायगडवर जाऊ, आणि ह्याचाच खरा प्लॅन होता.
जय शिवराय मित्रांनो.
तो बोलला की काही झालं तर 1 जानेवारी रायगडला जायचं, म्हणून ते आम्ही काही न करता याचा त्याचा विचार न करता रिक्षा घेऊन आम्ही रायगडवर आलो. पण आम्हाला रिक्षाने इकडे यायला 10 तास लागले. आणि हा धीरज, तू बोल काय ते.
नमस्कार मित्रांनो, मी सेकंड टाईम रायगडावर आलो आहे. लास्ट टाईम मी 9वीला असतेवेळी आलो होतो, बट मला चांगलं काही म्हणजे व्यवस्थित नीट पाहता आला नाही. तर सर्व काही फिरून आम्ही नीट मस्तपैकी पाहून महाराजांचे दर्शन घेऊन मग आम्ही
तर आता नवीन वर्षाची सुरुवात चांगली, महाराजांच्या दर्शनाने रायगडाची वारी करायला आम्ही आलो आहोत.
नवीन वर्षाची सुरुवात करणार आहोत महाराजांच्या दर्शनाने.
आणि आता आम्ही चाललो आहोत. आता पुरा मागच्या टायमाला जेवढी क्लिअर तुम्हाला माहिती देता आली नाही, ह्या टायमाला मी तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आम्ही संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत पुरा रायगड फिरणार. तसं रायगड फिरायचं म्हटलं तर 1-2 दिवसच कमी पडतील, कारण रायगडचा तुम्हाला सुद्धा माहिती आहे की एरिया किती मोठा आहे आणि रायगडवर बघण्यासारखं खूप आहे, त्यामुळे एक दिवससुद्धा कमी पडतो. तरी आम्ही जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर आता भेटू आपण. आता आम्ही चाललो चित्त दरवाजाकडे. आणि ते बिस्किटचे पुढे घेऊन चालले वरती, कचऱ्यावरती फेकताना दिसला तर गेम करण्यात येईल. आज पहिलाच दिवस आहे, मोये मोये करण्यात येईल.
मोये मोये.
तुमचा खिशात तुमच्या सर्व कागद तुमच्या खिशातच दिसले पाहिजेत. वाघबीळला जायला इकडून आहे ना? हा मा वाघबीळ इकडूनच आहे ना? इकडूनच जायला ना मागून?
हा, इथं पायरी चौकला बघा.
चालेल.
मित्रांनो, हा इकडे मागे तुम्हाला पाहायला मिळतोय, दिसत नाही रे, हा इथे मागे चित्त दरवाजा आहे आणि ते तिकडे समोर दिसते वरती ते टकमक टोक आहे आणि हा समोर खूप लढा बुरुज आहे.
वाघबीळ हे गवतामध्ये
तर आम्ही ह्याच्या समोरच जो डोंगर आहे तिकडे खाली वाघबीळ आहे, पण आम्ही आता वरच्या बाजूला आलो आहे. पण खाली जायचा रस्ता इकडून नाही वाटतं, हो, इथून आहे खालून.
निखिल
हां, आलो इथे, आता बघू खाली जाऊन तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथे ते आहे वाघबीळ, आम्ही जायचा प्रयत्न करतोय. माझ्यासोबत आहे स्वप्नील, जाऊया ना? तर मित्रांनो, आम्ही वाघबिळाची इथे इकडे होतो स्वप्नील आहे सोबत, पण इकडे मागे जरा चढण जरा बेकार दिसते, जाण्याच्या ह्याची नाही, पण नाही जाऊ शकत, उगाच रिस्क नको घ्यायला. कालून तुम्हाला फोटो दाखवला आहे, आता एकदा पॅन्ट बिंट घालून आलो, त्यामुळे आपल्याला जाता येणार नाही. रिटर्न जाऊ ना स्वप्ना, चला. रस्ता तुम्ही बघायला गेला ते बघा, पुरी घसरट आहे खाली, त्यामुळे कोणी यायची इकडे रिस्क तर घेऊ नका. आम्ही वाघबिळाकडे गेलो होतो, पण रस्ता खूप खतरनाक आहे, त्यामुळे तिकडे जाता आलं नाही आम्हाला. हे तुम्हाला मागे पाहायला मिळतं इथे, हा इथे चित्त दरवाजा आहे आणि हा तो खूप लढा बुरुज तुम्हाला तिकडे पाहायला मिळतो. किल्ल्यावर जायसाठी एकूण टोटल इकडे 3 मार्ग आहे, एक रोपवे, चित्त दरवाजा आणि हा चित्त दरवाजा बाजून असा तो रस्ता गेला आहे, तिकडे पुढे नाणे दरवाजा आहे. तर आपण आता तिकडे जाणार आहोत, त्या मार्गे आपण किल्ल्यावर जाणार आहोत, कारण मागच्या वेळी आपण इथून किल्ल्यावर गेलो होतो. तर आम्ही आता वाघबिळाकडे गेलो होतो, पण आम्ही चुकीच्या रस्त्याने गेलो. त्या खाली एक काका होते, त्यांना आम्ही विचारलं कुठून जायचं आहे, तर त्यांनी आम्हाला दुसरा रस्ता सांगितला. तर आम्ही परत जिद्द घेऊन इकडे समोर ना स्ट्रेट गेलं ना, हे वरती नाही ना इकडं, चला.
सरळ पुढं. नाही नाही, सरळ पुढं.
तर आम्ही परत आता चाललो आहोत तिकडे. मग अशी आपण ह्या रस्त्याने गेलो, हा रस्ता चुकीचा आहे, समोर आला तर तुम्ही ह्या मार्गे जा. चला बघू आपण, ये स्वप्न पटापट. चुकीच्या रस्त्याने म्हणजे आपण खतरनाक रस्त्याने गेलतो, आणि जर आपण ट्राय केलं असतं ना तिकडून खाली डायरेक्ट, तिथे कोणतरी आहेत ऑलरेडी. हे बघा मित्रांनो, हे आहेत वाघबीळ. इकडून या मार्गे आलात तर ह्या मार्गे इकडे आलात तिकडे वाघबीळ दिसेल, ठीक आहे. मग अशी आपण तिकडून खाली निशाण दाखवला, ठीक आहे. भारी आहे ना.
इथं आलो होतो ना मगाशी, मगाशी आम्ही इथून मागे गेलो, तिकडे आलो होतो, तिथून मागे गेलो. हा चित्त दरवाजा आणि आम्ही आता चाललो आहोत नाणे दरवाजाकडून. ह्या मार्गे आपण नाणे दरवाजाला जाऊ शकतो. तर हे जे मुख्य जनावर तुम्हाला पाहायला मिळतात त्यांचंसुद्धा खूप योगदान आहे आपलं गड संवर्धन करण्यात. म्हणजे गड तुम्ही किल्ले तुम्ही आता जे बिकट अवस्था आहे ते दुरुस्तीसाठी जे दगड लागतात ते खूप मेहनत करून यांच्या सहाय्याने वरती पोचवले जातात. मित्रांनो, आपला व्लॉग खूप मोठा होणार आहे, कारण रायगड किल्ल्याची माहिती 5 ते 10 मिनिटात देण्याइतकी रायगड किल्ला छोटा नाही, त्यामुळे आपला व्लॉग 2 ते 3 पार्टमध्ये मी अपलोड करेन. आता आम्ही चाललो आहोत नाणे दरवाजाकडे. आता समोर तर तुम्हाला पाहायला मिळतोय
बाकी कचरा हो, कचरा
चुना बनवायचा. त्या काळी किल्ल्यासाठी जे बांधकाम करण्यासाठी जो चुना लागायचा ते ह्याच्यामध्ये त्या कोपऱ्याला बैल बांधायचे आणि हा फिरून तो चुना बनवण्यात यायचा. कदाचित आतासुद्धा त्याच प्रकारे चुना बनवत असावे.
बघ इकडं आहे निखिल.
आणि ह्याची सुव्यवस्थित एकदम आहे. तेव्हा तिकडे चुना पडले तुम्हाला पाहायला मिळतं. मला तुला बांधूया घ्यायचा.
बांधा.
गड संवर्धन करताना तुम्हाला इथं पाहायला मिळतील,
याला पहिला मी पकडाय पाहिजे नुसतं बाला का
खूप कमी आहेत. चला, आपल्याला कधी गड संवर्धन करायला भेटत नाही, या निमित्तानं आपल्याला चान्स भेटला आहे गड संवर्धन करायचा.
या इथं माऊली या. तर दरवाजाला दगड बसवायचा आहे.
म्हणा
इथे या बाळानो, इथे या. इथून हातावर घ्या, मग खाली खाली येऊ.
पकड असा.
सांभाळून हा बाळानो, सांभाळून. खाली पायाकडे बघायचं पहिला, हाताकडं, हात चपटल बिपटल. हो, सांभाळून सांभाळून. एक दगड खाली येला, दगड आटकून धरावर खेचून. चला येऊ द्या, सावकीश या. ए उचला उचला वर, उचला या, सावकीस सावकीस दगड सांभाळून सांभाळून सांभाळून. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. अरे खाली बघा बघा तुला कसा बाळा हात गावला काय? हा मग हात तिथे ठेवू नका, रशी खाली जाईल. उठाव, इधर से इधर से उठाव. हा येऊ द्या खाली खाली खाली. थांबा थांबा, आता जरा वासा फिरवून घ्या. असा वासा फिरवा, असा जरा वासा पुढे येऊ द्या. ए खांदे पेले पप्पू, चल उठाव. ए एक दोन, ए अक्षय, हा ते घेतात. ए उचला, ए एक दोन.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
बापू आगे आजा, आवर खांदा लागा मेरे को, खांदा लावा दुसऱ्याने बी. खांदा द्या रे. अरे
आराम से.
आयुष्या आयुष्या
भागवत पुढे जा तू भागवत.
अरे मेला भागवत. तिचे काय तिचे थांबा आता, धरा हातावर घ्या खाली. असते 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 असते. अरे राम, माझा तर दुराच केला त्यांनी. धन्यवाद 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 बाबा. जय माऊली, सांभाळून सावकीत जावा.
त्याला बोल इकडे आहे मी.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत नाणे दरवाजाकडे. गड संवर्धन करणार किती मेहनत घेत असेल ते आता 2 मिनिटासाठी समजलं. तर एक दगड उचलला म्हणजे खूप साधं काम नाही, खूप भारी दगड आहे. एक दगड उचलायला 15 ते 20 जण लागले, मग त्या काय तुम्ही विचार करू शकता हा एक दगड उचलायला किती टाईम लागला असेल.
याचा झोला बनवा, याचा झोला
आता इथं यांचं काम चालू आहे, हे किल्ल्याची डागडुगी करतात, चांगलं काम चालू आहे.
अगं आई आपल्या फरांजीवर आला बाद झाला. सोडण्यापेक्षा हे परवडेल. पप्पू पप्पू बाई झोला बनाव इसका.
मला नाणे दरवाजाच्या आतमध्येच हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते.
पोरं आले देवासारी आणि देतात व लोक हात बोलाय फक्त पाहिजे.
तर मित्रांनो, घर संवर्धन करण्यासाठी किती मेहनत लागते ते आता समजलं. हा साधा एक दगड दिसायला मजबूत आहे, मग त्याकडे तुम्ही विचार करू शकता. त्यांच्या मेहनतीला खूप सलाम. चौघ ते 5 जण हे लोक दगड उचलतात. आम्हाला कधी वेळ नाही भेटत गड संवर्धनाला यायला, पण आज आलो आणि हातभार लागला.
हातभार लागला
ते हे हातभार लागला म्हणजे काहीच नाही, पण जरा बरं वाटलं. पण त्यांची मेहनतीला समाधान भेटलं.
समाधान भेटलं.
इच्छा तर आहे गड संवर्धनाला यायची कायम, पण जॉब वगैरे आहेत त्यामुळे इकडे यायला भेटत नाही. उचलायला
थोडीशीच दुखापत झालेली आहे, पण काय महाराजांपुढे ते काहीच नाहीये.
थोडीशीच. काय झालं, लाकूड घसरलं आणि दगड बोटावर आला.
तुझ्या लागला, कुठं लागला?
थोडस.
सुजलं.
हा वॉइस नॉर्मल.
एक दगड उचलायला एवढी मेहनत लागते, मग तुम्ही विचार करा त्या काळची लोकं कशी कशी एवढा दगड उचलून वरती आणत असेल आणि कसं बांधकाम करत असेल. आता साधा एक दगड उचलायला आम्हाला 15-20 जण होतो, तरी पण तो दगड हलत नव्हता. त्या काळची माणसं तुम्ही किती मजबूत होती तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, हा तुम्हाला मागे जो दरवाजा पाहायला मिळतोय तो महादरवाजा आहे आणि या महादरवाजाचे वैशिष्ट्य असं आहे की हा दरवाजा तुम्हाला 90 डिग्रीमध्ये पाहायला मिळतो. या दरवाजाला गोमुखी दरवाजा असं देखील म्हणतात. याचे वैशिष्ट्य असं आहे, जर सैन्य ह्या बाजून वरती आले, अटॅक केला त्यांनी, तर डायरेक्ट तो दरवाजावर लागू नये त्यासाठी याचा 90 डिग्रीमध्ये असे बांधकाम केलं आहे. आणि त्या काळी दरवाजा तोडण्यासाठी लाकडांचा वापर केला जातो. जे सैन्य ह्या बाजून घेऊन आले, होंडके असतात ते ह्या बाजून जर घेऊन आले त्यांना सहजरित्या इथे फिरवता येऊ नये त्यासाठी ह्याचा आकार 90 डिग्रीमध्ये केलेला आहे. तुम्हाला दोन्ही बाजूला देवड्या पाहायला मिळतील. इथे पहारेकऱ्यांच्या बसण्याची सोय केली होती.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तुम्हाला प्रत्येक गडकिल्ल्यावरती, प्रत्येक दरवाजावरती अशा प्रकारचे इथे हे पाहायला मिळेल. याला जंग्या असे म्हणतात. जेव्हा शत्रू खालून दरवाजाला आक्रमण करायला येतो तेव्हा त्याच्या अंगावर तेल सोडण्यासाठी याचा वापर केला जात असे, जेणेकरून महादरवाजाचं संरक्षण होण्यासाठी अशा प्रकारे तुम्हाला सर्वच किल्ल्यावर पाहायला मिळेल. मित्रांनो, महादरवाजापासून थोडं पुढे आल्यावर आपल्याला दोन इथे तोफा पाहायला मिळतील. वरती आल्यावर आपल्याला अजून दोन तोफा पाहायला मिळतात. ती भक्कम तोफा आहे त्या. आणि इथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला एक बुरुज पाहायला मिळतो.
अच्छा, बुरुज आहे इकडे.
तेव्हा तिकडे अजून एक तोफा आहे,
तोफा कशा ठेवले बघ ना.
पद्धतशीर एकदम. जायला रस्ता बघ कसा आहे, मग आरामात या.
एक गॉगल पकडा.
या दरवाजा आहे काय?
खाली भैया बुरुज आहे रे.
पुढे आल्यावर लेफ्ट साईडला आपल्याला हनुमान टाके पाहायला मिळतात. तर हनुमान टाकीकडे आपण जाऊ
आता पळू नको, आता पोट दुखून आता.
आणि राईट साईडला आपल्याला इथे हत्ती तलाव पाहायला मिळते. पहिले हनुमान टाकीकडे आपण जाऊन, चल हनुमान टाकीकडे चल. मित्रांनो, गड किल्ल्यांवरती अनेक प्रकारच्या टाक्या आणि असे तलाव पाहायला मिळते. ह्या तलावाचे नाव हत्ती तलाव. ह्या किल्ल्यांवरच अशा तलाव वगैरे खोदून त्याचे दगड आहेत ते किल्ल्याच्या कामासाठी वापरले जायचे. हत्ती तलावापासून थोडे पुढे आल्यावर उजव्या हाताला आपल्याला शिरकाई देवीचे मंदिर पाहायला मिळते. मित्रांनो, शिरकाई देवीच्या मंदिरापासून थोडं पुढे आल्यावर डाव्या हाताला आपल्याला हत्तीखाना पाहायला मिळतो आणि त्याच्या पुढे समोर बाजारपेठ आहे आणि थोडं पुढे आल्यावर आपल्याला इकडे होळीचा माळ पाहायला मिळतो. आता आपण चाललो होळीच्या माळाकडे. मित्रांनो, या ठिकाणाला होळीचा माळ म्हणतात कारण या ठिकाणी त्या काळी होळी पेटवली जात असे आणि या होळीच्या माळावरच महाराजांची एक मूर्ती पाहायला मिळते. आता आम्ही होळीच्या माळापासून इकडे डाव्या बाजूला ही बाजारपेठ आहे. तर आता आम्ही बाजारपेठेच्या बाजूला चाललो आहोत आणि थोड्याच वेळात तिकडून समाधी जगदीश्वर मंदिर फिरून आल्यावर मग इकडे दरबारात जाणार आहोत. चला तर मग तुम्ही बाजारपेठेचे नक्षीकाम पाहू शकता. बाजारपेठेची अवस्था बघायला गेली तर तुम्ही खूप पडक्या अवस्थेत आहे, कारण जो इंग्रजांनी जो पोटल्याच्या डोंगरावरून तोफेचा मारा केला आहे त्यामुळे पुरा किल्ल्याची अवस्था थोडी बिकट पाहायला मिळेल, कारण जे हे तुम्हाला भिंती दिसत आहेत ते थोडे ढासळलेल्या पाहायला मिळतील. इकडं रूम आहे बा आतमध्ये, इकडे सामान वगैरे ठेवायला रूम असायचे.
मित्रांनो, हे समोर जे तुम्ही चौथरे पाहता त्याची उंची बघायला गेली तर खांद्याच्या लेवलची उंची आहे त्याची. त्याचे कारण असे की त्या काळी जी खरेदी केली जायची ती घोड्यावरून केली जायची, त्यामुळे याची हाईट तुम्हाला बघायला गेली तर यांची खांद्या एवढी हाईट आहे. आणि हे ज्या तुम्हाला पायऱ्या इथे पाहायला मिळतात, इतर लोकांच्या म्हणजे ते इतर लोक जे खरेदी करायला इकडे येतात त्यांच्यासाठी ह्या पायऱ्या केलेल्या आहेत. मित्रांनो, बाजारपेठेपासून थोडे पुढे आल्यावर उजव्या हाताला आपल्याला जगदीश्वर मंदिर आणि महाराजांची समाधी पाहायला मिळते, तर डाव्या हाताला आपल्याला टकमक टोक पाहायला मिळते. मित्रांनो, जगदीश्वर मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला तुम्हाला वाड्यांचे पडके अवशेष पाहायला मिळतील. इकडे वाडे होते रे पहिले सर्व, हे बघ. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे, हे समोर दिसतंय जगदीश्वर मंदिर.
मासू दे ना पोरांनी पण
आता आम्ही जगदीश्वर मंदिरात चाललो आहे, त्याच्या पुढेच महाराजांची समाधी आहे. आता दर्शन घ्यायला आम्ही चाललो. मित्रांनो, मंदिराच्या समोरच आपल्याला एक नंदीची मूर्ती पाहायला मिळते. ही मूर्ती सध्या भग्नावस्थेत आहे. 1689 साली हा किल्ला मोगलांच्या ताब्यात गेला होता. त्या काळी त्यांनी या मंदिरांची आणि इथं ज्या मूर्त्या आहेत त्यांची तोडफोड केली. तुम्ही विचार करू शकता, त्या काळी जर मूर्त्यांवर एवढे अन्याय होत होते, मूर्त्यांवर त्यांचा एवढा द्वेष होता, तर त्या काळी माणसांना किती अन्याय सहन करावा लागला असेल. भारतावर जेव्हा सुलतानी आक्रमण झाली तेव्हा त्यांनी पहिली मंदिरांची आणि मूर्त्यांची तोडफोड केली. ते भारतात फक्त साम्राज्य विस्तारासाठी आलेच नव्हते, ते आले होते त्यांचा धर्मविस्तार करायसाठी. आज फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपला देव, देश आणि धर्म टिकून आहे. त्यांचे हे उपकार आपण आयुष्यभर फेडू शकत नाही. जगदीश्वर मंदिराच्या समोरच्या बाजूलाच आपल्याला महाराजांची समाधी पाहायला मिळते. 3 एप्रिल 1680 साली महाराजांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर याच ठिकाणी महाराजांना अग्नी देण्यात आली होती. मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्या, कारण इथं आल्यावर शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. महाराजांचा त्याग आणि शौर्याची गाथा ऐकली की मन एकदम भरून येते. सर्वजण म्हणतात की आपले देव स्वर्गात राहतात, पण त्या देवांपैकीच आपला एक देव, आपले महाराज या काळ्या दगडांमध्ये कायमचे विसावले आहेत. ते सध्या इथे निद्रावस्थेत आहेत. त्यामुळे आपण कधी इथे आलात तर शांतता ठेवा. आपली शिस्त आणि मर्यादा याचे उल्लंघन कधीच इथे आल्यावर करू नका. फक्त महाराजांच्या समाधीकडे एकटक पाहत राहा. त्यांचा पराक्रम आठवा. त्यांनी जे शौर्य केले ते तुम्ही डोळ्यासमोर ठेवा. तुम्हाला नवीन आयुष्य जगण्याची प्रेरणा भेटेल. जगदीश्वर मंदिराच्या बाहेरील बाजूस म्हणजेच महाराजांच्या समाधीसमोर आपल्याला एका भिंतीवर एक शिलालेख पाहायला मिळतो. त्या शिलालेखाचा अर्थ असा, सर्व जगाला आनंददायी असा हा जगदीश्वराचा प्रासाद श्रीमद छत्रपती शिवाजी राजांच्या आज्ञेने शके 1596मध्ये आनंदनाम संवत्सर चालू असताना सुमुहूर्तावर निर्माण केला. या रायगडवर हिरोजी नावाचा शिल्पकाराने विहिरी, तळी, बागा, रस्ते, स्तंभ, गजशाळा, राजगृहे अशांची उभारणी केली. ती चंद्रसूर्य असे तवर खुशाल नांदो. मित्रांनो, जगदीश्वराच्या एका पायरीवर आपल्याला एक शिलालेख पाहायला मिळतो. त्याचा अर्थ असा आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. हिरोजी इंदलकर हे बांधकाम प्रमुख होते. रायगडाचे बांधकाम हिरोजी इंदलकर यांनीच केले होते. हिरोजी इंदलकर यांनी स्वतःचे घरदार विकून रायगडाचे बांधकाम पूर्ण केले. महाराज त्यांच्यावर खुश होऊन त्यांना विचारले, तुम्हाला बक्षीस म्हणून काय पाहिजे? हिरोजी इंदुलकर म्हणाले, महाराज मला काहीच नको, फक्त जगदीश्वराच्या पहिल्या पायरीवर माझं नाव लिहावं, कारण जेणेकरून तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल तेव्हा तुमच्या चरणाची धूळ माझ्या मस्तकी पडेल. त्यांची ही निष्ठा पाहून महाराज त्यांच्यावर खुश झाले आणि त्यांना पायरीवर त्यांचे नाव लिहिण्यास अनुमती दिली. तर मित्रांनो, आपला आता अर्धा रायगड किल्ला फिरून झाला आहे. तर आता आपण उर्वरित किल्ल्याची माहिती भाग 2मध्ये घेऊ. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.